श्री स्वामी समर्थ. येत्या गुरुवारी म्हणजेच चोवीस जुलैला आलेले आहे आषाढी अमावस्या. त्याचबरोबर याला दीप अमावस्या देखील म्हणतात. आणि या दीप अमावस्येसोबतच एक अतिशय प्रभावी असा योग या दिवशी जुळून आलेला आहे, तो म्हणजे गुरुपुष्यामृत योग आणि त्याचबरोबर सर्वार्थ सिद्धी योग आणि शिववास योग, अमृतसिद्धी योग हे जे तीन योग आहेत तर ते या दिवशी जुळून आलेले आहे. या योगामध्ये तुम्ही जितके उपाय कराल, जितकी सेवा कराल, तितकं फळ हे त्याचं तुम्हाला खूप जास्त प्रमाणामध्ये मिळत असतं. तर एक अतिशय प्रभावी असा उपाय आपल्याला या आषाढी अमावस्येच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला कावळ्याला दाराबाहेर खाण्यासाठी ही एक वस्तू ठेवायची आहे, जेणेकरून आपले पित्र तृप्त होतील, घरातील शत्रू दारिद्र्य संपून इच्छापूर्ती होईल. असा हा प्रभावी उपाय कसा करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती जाणून घेण्यासाठी याच व्हिडिओच्या खाली जो छोटासा त्रिकोण तुम्हाला दिसत आहे त्यावरती क्लिक करा. संपूर्ण माहिती अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. श्री स्वामी समर्थ.